नमस्कार मित्रांनो, मी शेखर चंद्रकांत काटे, पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी युवक अध्यक्ष. मित्रांनो, आज आपण काम की बात करूया. आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आमचे नेते युवकांचे मार्गदर्शक पार्थदादा पवार, महाराष्ट्र प्रदेशचे युवकांचे अध्यक्ष सूरज भैया चव्हाण, आमच्या या शहराचे अध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या सोळा मार्च दोन हजार चोवीस शनिवारी आपण प्रोफेसर रामकृष्ण मोरे विद्यालय आकुर्डी येथे आपण रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये साठ ते पासष्ट विविध क्षेत्रातील नामांकित कंपन्या या रोजगार मेळाव्याला आपल्या अ, येणार आहेत आणि ह्या रोजगार मेळाव्यामध्ये सर्व पदवीधर विद्यार्थ्यांना आपण एक सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहोत आणि आपल्याला या सुव ह्या सुवर्ण संधीचा लाभ अ, घेण्यात यावा यासाठी आपण एक क्यू आर कोड स्कॅन करून हा फॉर्म भरू शकता किंवा आपण प्रत्यक्षात येऊन तिथं इंटरव्ह्यू देऊ शकता. तरी आपल्याला माझ्या वतीने आपल्या सर्वांना आव्हान आहे, पिंपरी पिंपरी चिंचवड शहर आपल्या उद्योगनगरीचे युवक असतील, युवती असतील, महाराष्ट्रातील तमाम पदवीधर असतील, या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे आणि आपण सहभागी व्हावं. धन्यवाद.